समजा तुमच्या घरातील एखादी महिला झोपेतून उठली आणि 3 लाखाची खरेदी करून आली. तुम्हाला आश्चर्य तर वाटणार, त्याचबरोबर धक्का सुद्धा बसणार. अशीच गोष्ट घडली आहे न्यूयॉर्कमधील पोस्ट रेप या ठिकाणातील निप्स नावाच्या महिलेसोबत. निप्स नावाची ही महिला 42 वर्षीय आहे, पण हिला आजार झालाय तो parasomania नावाचा. या आजारामध्ये माणूस झोपेच्या अवस्थेत असतो आणि त्यावेळी खरेदी सुद्धा करतो. या महिलेला रात्री झोपताना खरेदी करायची सवय लागली. नक्की हा आजार काय आहे आणि त्यामुळे काय समस्या निर्माण होतात पाहूयात. तिने झोपेच्या खरेदीमुळे संपूर्ण plastic basketball court, paint can, पुस्तके, मुलांचे प्ले हाऊस, रेफ्रिजरेटर, टेबल, शेकडो हरिबो कॅन्डीज यांसारख्या अनेक विचित्र गोष्टी घरात आणल्या. महिलेने शॉपिंगवर अनेक लाख खर्च केले, त्यामुळे तिचे क्रेडिट कार्ड बिल मर्यादेपेक्षा जास्त वाढले. ऑनलाईन वस्तू खरेदी करताना तिला कधीही तिच्या क्रेडिट कार्डची माहिती प्रविष्ट करण्याची आवश्यकता नव्हती, कारण सर्व काही फोनवर जतन केलं गेलं होतं. त्यामुळे तिने $3,800 म्हणजेच 3 लाखांपेक्षा जास्त किमतीची खरेदी केली. या आजारामुळे तिच्यासोबत अनेक धक्कादायक गोष्टी घडल्या. मधुमेहावरील औषधांचा तिने ओव्हरडोस केला. त्याचबरोबर खिडक्या आणि दरवाजे घरातील उघडे होते, त्यामुळे आता तिला रुग्णालयात दाखल केलं आहे. parasomania हा एक झोपेचा विकार आहे, ज्यामध्ये एखादी व्यक्ती झोपताना असामान्य हालचाली करते किंवा तिच्या झोपेत अडथळा आणणारे काहीतरी अनुभवते. ही समस्या झोपण्यापूर्वी, झोपताना किंवा झोपेतून उठताना होऊ शकते. हा एक मेंदूचा विकार आहे, ज्यामध्ये मेंदू झोप आणि जागरणाच्या दरम्यानच्या स्थितीत असतो. या काळात मेंदू पूर्णपणे सक्रिय नसतो, त्यामुळे व्यक्तीला त्याच्या कृती आठवतच नाही. याची कारणे काय आहेत बरं? झोपणे आणि उठणे दरम्यान मेंदू पूर्णपणे सक्रिय नसणे, निद्रानाश, अनियमित झोप, झोप आणणारी औषधं, नैराश्यासाठी औषधं यासारखी काही औषधं, स्लीप एपनिया, वेदना, narcolepsy, निद्रानाश, विस्कळीत झोपेचे चक्र आणि रात्रीची जागरण. मुलांमध्ये झोपेचे चक्र पूर्णपणे विकसित होत नाही. आरोग्याशी संबंधित इतर समस्या येतात. ताण, तणाव, दारू किंवा मादक पदार्थांचं सेवन यामुळे parasomania होऊ शकतो. पॅरासोमनियाची लक्षणे काय? तर पॅरासोमनियाचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यांची कारणेही वेगवेगळी असू शकतात. तथापि त्याच्या काही सामान्य लक्षणांमध्ये निद्रानाश रात्रीचा होणे, उठल्यावर चिंताग्रस्त किंवा गोंधळल्यासारखं वाटणे, दिवसभर थकवा जाणवणे, शरीरावर जखमा शोधणे ज्याचं कारण लक्षात ठेवता येत नाही, या प्रकारची अनेक लक्षणं parasomania या आजारात असतात. आता पाहायला गेलं तर ही घटना आहे परदेशातील. अजूनही भारतात किंवा आपल्या ओळखीत अशा गोष्टी घडलेल्या नाहीयेत. तरीसुद्धा झोप किती महत्त्वाची असते हे या घटनेवरून आपल्याला कळतं. तुम्हाला याबद्दल काय म्हणायचं आहे नक्की कॉमेंट करा. याच प्रकारच्या इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.